नमस्कार, आपण पाहताय lokrajya news 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पूर्व वैमनस्यातून दोघांनी तरुणाच्या डोक्यात दगड घालून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार बाजूच्या इमारतीच्या टेरेसवरून पाहणाऱ्या नागरिकाने फिर्याद दिली आहे. सूरज शिवाप्पा चलवादी, राहणार पानमळा वसाहत, सिंहगड रोड असे जखमी झालेल्याचं नाव असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पर्वती पोलिसांनी बालाजी हनुमंत कांबळे वय 26, राहणार लक्ष्मीनगर दांडेकर पूल आणि सुहास सतीश भालेराव वय 26, राहणार जय मल्हार दांडेकर पूल या दोघांना अटक केली आहे. याबाबत नरेश रामलू गुंतल वय 29, राहणार कांदेआळी जनता वसाहत यांनी पर्वती पोलिसांकडे फिर्याद दिली. ही घटना रामकृष्ण मठाच्या मागे कॅनॉल रोडवर शनिवारी रात्री 10:15 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांच्या घराच्या टेरेसवर थांबले होते. त्यावेळी त्यांच्या घराच्या समोरून जाणाऱ्या कॅनॉलच्या पलीकडील रोडवर एका लाईटच्या खांबाजवळ भांडण चालू असल्याचे त्यांनी पाहिले. दोघा जणांनी एकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्या दोघांनी शिवीगाळ करून दगड उचलून त्या तरुणाच्या डोक्यात मारला. त्यानंतर दगड मारणारे दोघे जण कॅनॉल रोडने 132 झोपडपट्टीच्या दिशेने पळून गेले. फिर्यादी हे घरापासून खाली उतरून घटनास्थळी आले, तोपर्यंत काही जण जमले होते. पप्पू भरेकर यांनी 112ला फोन करून पोलिसांना बोलावले. सूरज चलवादी याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.